श्री राम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य प्रारब्धानुसार देहाची गती तेथे न गुंधवावी आपली वृत्ती प्रारब्धाने देहाची स्थिती आपण न पालटू द्यावी वृत्ती देह प्रारब्धाने जातो सुख भोगवितो जे जे काही केले ते, ते फळाला आले म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाचे हाती पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला म्हणून देह प्रारब्धावर टाकावा जे होईल तो आनंद मानावा जैसे दुःख येते प्रारब्ध योगे सुख आहे त्याचे मागे दोहोंची न धरावी चाड नामाची ठेवावी आवड चित्त ठेवावे भगवंता पायी प्रारब्ध आड येऊ शकत नाही देहाचे भोग देहाचे माथा कष्ट न होती रघुनाथ स्मरता प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन समाधान नसावे त्याचे वर अवलंबून त्यात रामाचे स्मरण देईल समाधान दुष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी रामकृपेखाली दूर गेली मुखी असावे एक नाम याहून दुजे पुण्य नसे जाण नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य हा निश्चय ठेवावा मनात मन होईल निभ्रांत कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर नामाचे प्रेम करावे जतन जैसा कृपण राखी धन कारण नामचं आपल्याला तारण मुखी रामाचे नाम बाह्य प्रपंचाचे काम ऐसा राम जोडा मनी दुःखाचा लेश ना आणावा मनी आजवर राहिला वासनेचा आधार आता नामावर प्रेम ठेवा पुरे असती पुण्याच्या गाठी तरच नाम येईल कंठे रामाचे नाम ज्याला न होईल सहन त्याची गती नाही उत्तम जाण निर्तुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्माराव नावावी जे जे साधन ते ते कष्टाचं मात्र कारण देह जरी नाशिवंत सांगितलेले नाव आहे सत्य बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनिवार्य नावात कसलेही विचार आले तरी ते नावाने दूर सारावे भले नामस्मरणी न करावी आस अखंड राखावे समाधान हीच परमार्थाची खरी खूण जाण जग नियंत्या करावे आपले बाकी किती जण आले गेले मनावर त्याचा होऊन द्यावा परिणाम परमार्थाला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान भावार्थ देह सोपवावा प्रारब्धावर मन गुंतवावे रामावर जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसन्तन की जय श्री अनंत अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आर वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम